म्हणून का आजकाल शिंदे साहेब काय होत ते परमेश्वराला माहिती म्हणून मी तुम्हाला सांगतो की बघायला जे काही उरलं आहे बिचारा केसी तर गेला गेला ना हा त्याच्यामुळे आता काँग्रेसवाल्यांना वाली आपणच असणार आपल्या बरोबर आले तर आपण त्यांना मदत करणार आपल्या बरोबर नाही आले तर नाही करणार विषय संपतो की नाही म्हणून त्याच्यासाठी काँग्रेसवाल्यांना म्हणा आता तुम्ही आमच्या बरोबरच राहा होतात दादा तर <laughs> त्यांना म्हणा तुम्ही आमच्या बरोबर राहा आता त्याच्यामुळे आपण एकत्रितपणानं करू त्या पद्धतीनं बिचारे सही यायला तयार आहेत आता ह्याने जम देऊन त्याला काँग्रेस वाले याच्यासारखंच होऊन द्यायचं तुमच्या म्हणून कारण केशी पाडवी साहेब आमदार होते तेव्हाच येत नव्हतं आता तर विषयच नाही खासदार तर कोण आहे परमेश्वरालाच माहिती <laughs> तर अशा परिस्थितीमध्ये तिथे कोणी बघणार नाही आहे तुमच्याकडे धरणा वापर आणि म्हणून आपल्यालाच बघायचंय सर्वांना आपण पड़ एकत्रितपणानं बसूया मी आता बावीस तारखेला जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी लागतील काय लागतील सांगणं कठीण आहे त्या दिवशी कोर्टाचा निकाल स्वच्छता कमी लागेल असं वाटतं परंतु निकाल लागला तर मग आपल्याला एप्रिल मे मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील जर निकाल त्या दिवशी लागला नाही तर इलेक्शन ना माझ्या हिशोबानं हे दिवाळीमध्ये जाईल पण सरकारचा प्रयत्न हा आहे की निवडणुका आता घ्यायच्या आता प्रयत्न करायचा म्हणून ते चालू आहे तर मला वाटतं आपला निवडणुका मे जून मध्ये होतील कारण पहिल्या जनता प्रयत्न आहे पहिले महानगरपालिका नंतर एखाद्या महिन्याने जिल्हा परिषद पंचायत समिती परंतु अजून सर्व अनिश्चितच आहे जर तरच आहे परंतु त्या हिशोबाने आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या पाहिजे या दृष्टीने सर्वांना प्रयत्न करायचा आहे तुम्ही खूप चांगला प्रयत्न केला दुर्दैवानं काय आहे मी भाजप पक्षामध्ये होतो मला प्रचाराला येता आलं नाही बरोबर आहे हा मी प्रचाराला आलो असतं तर तुमचं सर्व आवडलं गेलं असत <laughs> पण मी आता येणार ना, ना प्रचाराला त्याच्यामुळे मला धारगावला कसव्याला खुल्या प्रचाराला येता आलं नाही नवापूरला जाता आलं नाही मला प्रचाराला त्याच्यामुळे फरक पडतो माझ्या एक दोन सभा झाल्या दोन चार हजार मतं इकडे तिकडे होऊन जातात म्हणून आता ते राहणार नाही मी येणार मला लक्षात आणि तुम्हाला सांगतो सरकारचा जिल्हा परिषद आपला जिल्ह्याला येणारा पैसा हा ऐंशी टक्के पैसा जिल्हा परिषदे मार्फत जातो आपण जिल्हा परिषद ताब्यात घेतली तर आपल्याला कशाचीच गरज नाही कशाचीच नाही म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद जिंकल्या पाहिजे बरा अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही गटामध्ये तुम्हाला लीड आहे पाच गटामध्ये लीड आहे तुम्ही मेहनत केली खाली हे खालचे पाच लीड नाही वरच्या पाच गटात लीड दिलाय एक नंबर आणि सात गटापैकी चार गटात लीड आहे तीन गटात नाही आहे तर त्याच्यासाठी प्रयत्न केले पूर्वी आपल्याकडे हे नंतर आलेले चार सोडले तर आपल्याकडे एक जिल्हा परिषद सदस्य होता त्याच्यामुळे आजची स्थिती अशी आहे की आपल्याकडे नऊ दहा सदस्य निवडून येऊ शकतील अशी परिस्थिती आजच्या स्थितीला आहे